मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे गाडीमध्ये जेव्हा हा यश चाललेला असतो आणि तेव्हा जेव्हा गाडीचा जबरदस्त ॲक्सिडेंट होतो तेव्हा मात्र कावेरी आपल्या छोट्याशा एका बाळाला घेऊन इकडे दरीमध्ये पडते. काऊ आता ह्या आपल्या कावेरीला खूप कावेरी कावेरी असा आवाज देत असते, परंतु कावेरी आता इकडे एका छोट्याशा बाळाला आपल्या पाठीशी घट्ट बांधते आणि इकडे आता त्या दरीतून वर येणार असते. आणि काऊ जी आहे ती एका झाडाला पकडून आता दरीमध्ये लोंबकळत उभी असते. तेव्हा आता कावेरीला बघते, कावेरीला कळत नाही की आता ह्या काऊला कसं मदत करून इकडे बाहेर काढावं. काऊ बोलते की ते दरीत पडले आहे आणि मी सुद्धा नाही जगणार आता. त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की नाही नाही, मी तुला असं मरून देणार नाही आहे. तर काऊ बोलते की नाही वाचणार मी कावेरी, बघ तू आता फक्त बाळाला सांभाळ बरं का, माझ्या बाळाला कधीच अंतर देऊ नको बरं का, असं पण ही काऊ जी आहे ती कावेरीला सांगत असते. आणि हळूहळू त्या कावेरीचे जे काही हात देण्याचं प्रयत्न असतात ते कमी पडत असतात. नंतर कावेरी ही काऊला बोलते की तुझा एक हात माझ्या हातात दे, परंतु ही काऊ जी आहे ती हळूहळू कावेरीच्या हातात हात देणार, तेवढ्यामध्ये थोडासा हात कमी पडल्यामुळे इकडे आता काऊला खाली पडण्याची सुद्धा खूप भीती वाटत असते. काऊ पुन्हा आपला हात त्या झाडाला पकडते. तर काऊ रडतच बोलते की माझ्या बाळाला कधीच अनाथ होऊन देऊ नको, जोपर्यंत तुझा जीव आहे तोपर्यंत तू आईची सावली म्हणून माझ्या बाळाच्या पाठीशी राहा, त्याला आईचं प्रेम दे, असं पण काऊ जेव्हा कावेरीला सांगत असते तेव्हा कावेरी खूप रडत असते. त्यानंतर कावेरी काऊला बोलते की नाही नाही प्लीज असं नको करू, तू मला हातात हात दे, मी तुला नक्कीच वाचवते. परंतु आता दोघींचे एकमेकींच्या हातात हात येणं खूप असह्य असतं, कारण खूप मोठा हा कठीण प्रसंग इथे दाखवलेला आहे. काऊ जी आहे ती अगदी दरीत लोंबकळताना दाखवलेली आहे आणि कावेरी जी आहे तिच्या पाठीशी बाळ जे आहे ते अगदी घट्ट बांधलेलं आहे आणि ती काऊला त्या दगडावरती खाली झोपून काऊला हात देत आहे, परंतु दोघींचाही हात एकमेकींच्या हातात येत नसतो. त्यानंतर काऊ पुन्हा या कावेरीला बोलते की प्लीज कावेरी, मला तू वचन दे की तू माझी आजपर्यंत जी काही मैत्री निभावली आहेस आणि आजपासून तू माझ्या चिकूची आई होशील, असं मला वचन हवंय तुझ्याकडून, असं ही काऊ जी आहे ती कावेरीला बोलत असते. तर कावेरीच्या डोक्याला खूप लागलेलं असतं, कावेरी खूप रडत असते. कावेरी बोलते की अगं तू असं काय बोलतेस काऊ? तर काऊ बोलते की नाही, मला तुझ्याकडून वचन हवं आहे. तर कावेरी बोलते की हो काऊ, आजपासून चिकू हा माझा आणि मी चिकूची आई, असं जेव्हा आता ही कावेरी या काऊला सांगते, काऊ जी आहे तो आपला एक हात आहे तो कावेरीच्या हातात देते, परंतु नाही मित्रांनो, तेवढ्यामध्ये ही जी काही काऊ आहे ती खाली दरीमध्ये पडते आणि ही कावेरी आहे ती आता ह्या बाळाला घेऊन इकडे ह्या यशच्या घरी आलेली असते. त्यानंतर इकडे सर्वजण या कावेरीला विचारतात की उदय दादा कुठे सांगते. तेव्हा मात्र ही कावेरी आहे ती रडत असते आणि ते छोटंसं जे बाळ असतं ते उदयचं बाळ आता ह्या आपल्या कावेरीच्या हातात असतं. तेव्हा यशसुद्धा समोर असतो, सर्वजण समोरच असतात. त्यानंतर आता इकडे यश जो आहे तो ह्या कावेरीला विचारतो की उदय दादा कुठे आणि तू कोण आहेस. त्यावेळेस इकडे कावेरी लगेच बोलते की मी कावेरी आहेस. तेवढ्यामध्ये उदयची आई लगेच बोलते की मग माझा उदय कुठे आहे तेवढं उत्तर दे ना. त्यावेळेस आता ही जी काही आपली त्यानंतर आता ही कावेरी पुन्हा या घरातील सर्वांना सांगते की उदय दादा दरीत कोसळले. असं जेव्हा आता ही कावेरी सर्वांना सांगते तेव्हा मात्र घरातील सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात. तेवढ्यात आता यश जो आहे यश बोलतो की मी लगेच पोलिसांना कॉल करतो. आता इकडे यश लगेच मोबाईल काढून इकडे पोलीस स्टेशनमध्ये कॉल करतो आणि बोलतो की अहो एका प्रायव्हेट गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे पुणे हायवेवर, त्याबाबत मला माहीत हवी होती, असं पण इकडे यश आता पोलिसांना विचारत असतो. तेवढ्यात आता पोलीस ह्या यशला सांगतात की हो खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे. तेव्हा आता जेव्हा आता पोलीस ह्या यशला असं सांगतात की ती गाडी पूर्णपणे खोल दरीमध्ये पडलेली आहे, तेव्हा मात्र आता यश जो आहे यशला खूप टेन्शन येतं. यशच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. यशची आई बोलते की अरे बाळा बोल ना काहीतरी, तू का बोलायला तयार नाही. तेवढ्यामध्ये यश आपल्या आईला बोलतो की हो आई खरोखर ॲक्सिडेंट झालाय उदय दादाचा. आता असं जेव्हा आता हा यश आपल्या आईला सांगत असतो तेव्हा मात्र घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. सर्वजण ह्या यशकडे बघत राहतात आणि आपापल्या तोंडाला हात लावतात. बिचारी कावेरी आपली चिकूला घेऊन तिथे जवळ उभी असते आणि इकडे ह्या यशच्या आईला काय करावं ते मात्र समजत नसतं. तर पुढे असं बघायला मिळतं की आता यश खूप रडत असतो. यश बोलतो की आई खूप खोल दरीमध्ये गाडी कोसळली आहे, त्यामुळे काय करावं ते मात्र समजत नाहीये. असं जेव्हा यश सांगत असतो तर कावेरी खूप रडत असते. यश बोलतो की पोलिसांना कुणी सापडलेलं नाहीये. त्यावेळेस इकडे कावेरी खूप मोठ्याने रडत असते आणि बोलते की खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू लगेच बोलतात की आपल्या उदयचा ॲक्सिडेंट झाला. असं जेव्हा आता पौर्णिमा काकू बोलत असते तेव्हा मात्र ती तोंडालाच हात लावते. आईला तेवढ्यामध्ये चक्कर येऊ लागते. सर्वजण या आईला सावरतात. आई आता चक्कर येऊन खाली पडणार तर सर्वजण पटकन आईला खुर्चीवरती बसवतात. आता ह्या आईने मान टाकून दिलेली असते. कावेरी ते आईकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये इकडे बाबा जे असतात बाबासुद्धा आता जमिनीवर कोसळणार असतात. आता बाबांना सुद्धा इकडे खुर्चीवरती बसवण्यात येतं. तर ही कावेरी आता सर्वांकडे बघत राहते. यश आपल्या आईला बोलतो की प्लीज आई स्वतःला सावर तू. बाबांना सुद्धा आता यश पिण्यासाठी पाणी देत असतो आणि बाबा स्वतःला सावरा असं म्हणत असतो. तर आता घरातील सर्वजण खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. आईबाबाची अवस्था खूपच बेकार झालेली असते आणि त्याच वेळेस कावेरी आता आपल्या चिकूला घेऊन तिथे उभी असते. यशची आई तर खूप रडत असते. कावेरी सर्वांकडे बघत राहते आणि चिकूला आपल्या हाती घेऊन तिथे उभी असते. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू लगेच बोलतात की अगं एवढी मोठी गाडी दरीत कोसळली, तू मात्र सही सलामत कशी, तू एवढी सुखरूप कशी, असं पण पौर्णिमा काकू आता ह्या आपल्या कावेरीला विचारतात. बिचारी कावेरी काही बोलत नसते, ती गुपचूप जवळ उभी असते. पौर्णिमा काकू लगेच बोलतात की अगं तू का नाही मारली दरीत उडी मग, आणि आमचा उदय गेला आणि तू बरी राहिली जिवंत, बोल ना काहीतरी बोल, असं जेव्हा आता पौर्णिमा काकू या कावेरीला विचारत असतात त्यानंतर काकू खूपच या कावेरीवर भडकतात आणि बोलतात की तू पांढऱ्या पायाची आहे आणि माझा उदय गेला आहे, असं पण इकडे पौर्णिमा काकू बोलत असतात. त्यानंतर कावेरी बोलते की अहो माझी काही चूक नाही यामध्ये. त्यावेळेस पौर्णिमा बोलते की अहो हिनेच ॲक्सिडेंट घडवून आणलेला आहे, असं जेव्हा आता ही काकू बोलत असते तेव्हा यश आता ह्या काकूकडे बघत असतो. त्यानंतर पुन्हा पौर्णिमा ह्या कावेरीला खूप बोलत असते, अगं असं कसं शक्य आहे सांग ना, एवढा मोठा ॲक्सिडेंट होतो आणि तुला काही कसं लागलेलं नाही आहे आणि माझा उदय गेला, हे सर्व हिचंच प्लॅनिंग आहे, असं पण ही पौर्णिमा काकू सर्वांना सांगत असते. आई तर खूप रडत असतात, सर्वजण आईच्या अवतीभोवती असतात. यश या कावेरीकडे बघतो. आता पौर्णिमा लगेच बोलते की आता आम्ही काय करायचं बोल ना, उदय हा आमच्या घरातला खूप मोठा कर्तबगार आणि मोठा मुलगा होता, तू तर त्याला आमच्यापासून कायमचं दूर केलं, असं पण इकडे ही पौर्णिमा आता ह्या आपल्या कावेरीला बोलत असते. तर इकडे कावेरी बोलते की प्लीज तुम्ही थोडंसं माझं ऐका. त्यावेळेस आता यश खूप सर्वांवर भडकतो. यश पौर्णिमा काकूंना बोलतो की तुम्ही असं काय करता, ती बिचारी काय सांगते तिचं एकदा ऐका ना. त्यावेळेस इकडे पौर्णिमा बोलते की नाही नाही, हिचं सर्व नाटक आहे, तुम्हाला माहीत नाही आहे, असं पण इकडे पौर्णिमा बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे ही कावेरी जी आहे ती ह्या पौर्णिमाकडेच बघत राहते. तर पौर्णिमा खूप मोठमोठ्याने रडत असते आणि बोलते की आपल्याला कायमचं सोडून गेलेला आहे उदय, आणि काय गं हे, मला एक सांग, तुला हेच हवं होतं ना सर्व, असं पण इकडे ही पौर्णिमा आता या कावेरीला बोलत असते. उदय आणि त्याच्या आईची कधीच भेट होऊ नये असं तुझ्या मनात होतं ना, तेच केलं तू, असं पण इकडे पौर्णिमा आता या कावेरीला बोलत असते. इकडे आता उदयच्या ज्या काही आठवणी आहे ह्या सर्व उदयच्या आईला आठवत असतात. उदय आपल्या हाताने कशा प्रकारे मालिश करून घ्यायचा आणि उदयला कसं बरं वाटायचं हे सुद्धा आता आईंना आठवत असतं. पण उदयला कशा प्रकारे प्रेमाने जेवण भरवायचं हे सुद्धा सर्व आता ह्या उदयच्या आईला आठवत असतं. आणि उदयच्या आईच्या अंगठीची आठवण जी असते ती मी सोबत घेऊन चाललो आहे बरं का आई, आणि तुझा आशीर्वाद, असं पण इकडे उदयने जे काही जाताने घालवलेले क्षण असतात हे सर्व उदयच्या आईला आठवत असतं.
तर पुढे असं बघायला मिळतं की घरामध्ये खूप आता दुःखाचं वातावरण असतं. सर्वांचे चेहरे खूप पडलेले असतात. सर्वजण एकमेकांकडे बघत राहतात, कारण आता उदयचा ॲक्सिडेंट जो झालेला आहे याची बातमी घरामध्ये सर्वांना समजताच सर्वांना खूप मोठा एक धक्काच बसलेला असतो. कारण आता उदय ह्या घरातील खूप मोठा एक कर्तबगार आणि मोठा मुलगा असल्यामुळे आता त्याचं दुःख काही सहन होत नसतं आणि यश जो आहे यश आता या कावेरीला साथ देत असतो, कारण कावेरीचं म्हणणं कुणीच ऐकून घ्यायला तयार नसतं. इकडे चिकू जो आहे चिकू आता ही उदयची आई आपल्या हातात घेते आणि बोलते की जोपर्यंत उदयला तू माझ्या घरात आणत नाहीस तोपर्यंत तू ह्या घरात पाऊलसुद्धा टाकायचा नाही, असं ही आता उदयची आई जी आहे ती आपल्या कावेरीला बोलत असते. कावेरी तर खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि यश हे सर्व काही बघत असतो. तर इकडे आता ही यशची आई जी आहे ती ह्या कावेरीचा हात घट्ट पकडते आणि तिला घराबाहेर ओढत असते आणि जे चिकू असतो तो खूप रडत असतो. हिने आता ह्या उदयच्या आईने ह्या आपल्या कावेरीला घराच्या बाहेर लुटून दिलेलं असतं आणि दरवाजा आतून लॉक करून घेतलेला असतो. चिकू तर इतका काही रडत असतो. पौर्णिमाला हे बघून सर्व खूप आनंद होत असतो. त्यानंतर कावेरी पुन्हा दरवाजाजवळ येते आणि ह्या चिकूला चिकू चिकू असा आवाज देत असते. यशच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. विद्यासुद्धा या चिकूकडे बघत असते. त्यानंतर इकडे पुन्हा ही कावेरी चिकू चिकू असा आवाज देत असते. कावेरी बोलते की प्लीज दरवाजा उघडा आणि मला घरात घ्या. परंतु आता उदयची आई जी आहे ती दरवाजाजवळच उभी असते आणि यश खूप रडत असतो. त्यानंतर इकडे ही कावेरी पुन्हा दरवाजा उघडा दरवाजा उघडा असं म्हणत असते. त्यानंतर आता यश हा जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की ही मुलगी उदय दादाची बायको नाही आहे, कारण कावेरी वहिनींना मी बघितलेलं आहे, असं पण इकडे आता हा यश आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. कोण आहेस तू असं पण यश आता ह्या कावेरीला बोलतो.
इकडे उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही उदयची आई जी आहे ती ह्या यशला सांगते की त्या मुलीला मी घरात घेऊ शकते, परंतु त्यासाठी माझी एक अट आहे. पाठीमागे एक खूप मोठा तलाव आहे आणि ह्या तलावामधून ब्रह्मकमळ जे आहे ते ह्या मुलीने आपल्या घरी घेऊन यावं अशी माझी इच्छा जर त्या मुलीने पूर्ण केली तर मी तिला नक्कीच घरात घेऊ शकते. असं जेव्हा आता ही उदयची आई जी आहे ती यशला सांगत असते तर यश बोलतो की आई तू असं काय बोलतेस, अगं आजपर्यंत कुणी तिथून जिवंत आलेलं नाही आहे मा पाठीमागे, मग ती मुलगी कशी येऊ शकते. तर आता इकडे ही यशची आई जी आहे ती बोलते की ते देवच आता काय करायचं ते करू शकतो. त्यानंतर आता इकडे मित्रांनो ही आपली जी काही कावेरी आहे ते फूल आणण्यासाठी इकडे तलावात जाते आणि ते तलावामधून फूल घेऊन येते आणि तेव्हा मात्र हा आपला यश जो आहे तो तिथे जातो आणि तो तिला घेऊन इकडे आपल्या घरी येतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.